महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होऊन तब्बल अडीच वर्ष झाली, पण शेतकऱ्यांच्या परिस्थितीमध्ये तसूभरही फरक पडलेला नाही. सरकारच्या मदत आणि पुनर्वसन विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार सोळाच्या एका वर्षात महाराष्ट्रामध्ये तब्बल तीन हजार बावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. तर तिकडे उत्तर प्रदेशामध्ये भाजपची सत्ता आली तर कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलंय. इकडे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या मागणीनंतर देखील कर्जमाफी शक्य आहे का हे बघायला पाहिजे या भूमिकेमध्ये भाजप सरकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नशिबी पहिले पाढे पंचावन्न अशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्रात.
राज्यात शेतकरी आत्महत्येचा आगडोंब कुणीही सत्तेवर आला तरी थांबायला तयार नाही. गेल्या वर्षभरात तीन हजार बावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. त्यामागं दुष्काळ हेच मुख्य कारण होतं. दुष्काळानंतर पडलेल्या चांगल्या पावसानंतरही शेतमालाला भाव मिळाला नाही, हे दुसरं मुख्य कारण बनलं.
उत्पन्न बारा तेरा क्विंटल वर्षाला निघायचं, पाच सहा क्विंटल एकरी निघाले, ते बी मार्केट पडलेलं आहे. त्याचा खर्च येतोय तुरीचा जर फवारणी केलं तर वीस पंचवीस हजार रुपये एकरी, मग राहतेच काय खाली? हां, काय नाही राहत, बारदाना घेऊन जायचं रिकामं घरी.
डाळ दोनशे रुपये किलो आहे आणि आमचा माल जातोय इथं चार हजार रुपयानं आणि त्यांच्याकडून घ्यायचं म्हणजे दोनशे रुपयाने घ्यायचं सरकारकडून. काय आता हे सरकारलाच कळायला पाहिजे काय चाललंय काय नाही ते. इथं शेतकऱ्याची फक्त माती आहे.
मदत आणि पुनर्वसन विभागाकडे जिल्हानिहाय आणि विभागनिहाय आकडेवारी जमा होते, ज्यात मुख्यमंत्र्यांच्या विदर्भात सर्वाधिक आत्महत्या झाल्याचं दिसतंय. अमरावती विभागात एक हजार पंच्याऐंशी, नागपूर विभागात तीनशे साठ तर औरंगाबाद विभागात एक हजार त्रेपन्न आत्महत्या झाल्या. तर सधन पुणे आणि नाशिक विभागही आत्महत्येत मागे राहिलेला नाही. नाशिक विभागात चारशे एकोणऐंशी तर पुणे विभागात पंच्याहत्तर आत्महत्या झाल्या.
पण कर्जमाफीची घोषणा सरकारनं करावी ही राज्यातल्या कोट्यवधी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करावी ही आमची मागणी आहे.
सरकार पूर्णपणानं या सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष करतंय. आणखीन किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, हेच आता आम्हाला कळेनासं झालंय.
आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या नातलगांना सरकार एक लाखाची मदत करतं. आत्महत्याग्रस्त कुटुंबापैकी एक हजार सहाशे एकवीस कुटुंब सरकारी मदतीसाठी पात्र ठरली आहेत. अर्थात शिवसेनेनं कर्जमाफीसाठी सरकारला नोटीस दिली आहे, ज्याची डेडलाईन मात्र उद्धव ठाकरे सांगायला तयार नाही. त्यामुळे शेतकरी राजाचं दुःख फक्त राजकीय भाषणा घोषणांपुरतंच उरलंय का, हा सवाल आहे. विशाल माने आणि रवी मुंडेसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.